नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. तर बघा, हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत लेट पोहोचेल त्याबद्दल सॉरी. तर असतात काही म्हणजे खूप दिवस झाले व्हिडिओज अपलोड केलेले नव्हते, त्यामुळे तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ लेट येत आहे. तर आज ना घटासाठी सगळ्यात लास्टची जी माळ आहे तर ती मी करत आहे. लास्टचा आज दिवस आहे, तर तीच तरवडाच्या फुलांची माळ इथं मी करत आहे. तर घटाला पहिल्यांदा शीतळ घातलं, दिवा तर अखंड चालूच असतो आणि म्हटलं चला अगोदर माळ करून घालावी आणि नंतर मग बाकीच्या कामांना लागावं. तर मला की नाही आज एक अर्जंट ब्लाऊजसुद्धा शिवायचा होता, तर ह्या सगळ्या कामातून नंतर ते सुद्धा करायचं होतं. एक साडी पिको फॉल करायची होती आणि ब्लाऊज शिवायचा होता. तर कटोरी ब्लाऊज आहे अस्तरचा, तर तो शिवायचा होता. तर पहिल्यांदा हे आटपून घेतलं आणि नंतर मग लगेच स्वयंपाक वगैरे मी अगोदर मुलांना वगैरे केलेला होता, पण माझा उपवास असल्यामुळे मग मी आज रोज खिचडी वगैरे खाऊन पण कंटाळा आलेला होता. तर म्हटलं चला आज जरा वेगळी रेसिपी ट्राय करूयात. तर आज मी काय केलं, भगरीचं जे आपलं पीठ असतं ना त्याच्यामध्ये बटाटा खिसून घातला आणि हिरवी मिरची बारीक करून घातली आणि मीठ, हे सगळं एकत्र केलं आणि त्याची भजी करायला लागलेली आहे. तर छान मस्त आज गरमागरम भजी मी आज खाणार आहे. तर म्हणजे आता इतके दिवस झालं उपवास आहे म्हटल्यानंतर म्हटलं चला, मी अजूनपर्यंत ही रेसिपी पण कधी ट्राय केलेली नव्हती. काय केलं तर मी बटाटा खिसला पहिल्यांदा आणि त्याच्यामध्ये बसेल तेवढं भगरीचं पीठ घातलं. जास्त घालायचं नाही, बसेल तेवढं थोडंसं, त्याच्यामुळे मग छान असं कुरकुरीत भजी होतात. आणि नंतर चवीपुरतं मीठ आणि हिरवी मिरची, लाल तिखट असेल तरीही चालेल. तर बघा इथं छान असं भजी इथं आपलं तयार होत आहे. तर एकदम कुरकुरीत भजी झालेले होते. मला आज खरंच तोंडाला चवच आली या भज्यांमुळे. आणि याच्यासोबत मिरची असेल तर खूपच छान, पण मी तसं नाही केलं. याच्यामध्ये भरपूर हिरवी मिरची बारीक करून घातलेली आहे, त्यामुळे तोंडी लावायला मला काही मिरची नको होती. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मिरची तळून घेऊ शकता आणि वेगळं काहीतरी म्हणून हे खाऊ शकता किंवा दह्यात बुडवूनसुद्धा हे भजी खाऊ शकता, मस्त लागतात दह्यात बुडवून खाल्ले तरीसुद्धा. तर एक बॅच मी काढून घेतली, दुसरी बॅच पण करून घेते. त्याचं काय आहे, पहिल्यांदाच मी ही रेसिपी करते तर मुलांनासुद्धा याच्याबद्दल उत्सुकता असणार आणि शाळेतून आल्यानंतर मी सकाळी म्हटलेलं, त्याच्यामुळे शाळेतून आल्यानंतर त्यांना पण हे पाहिजे असणार, म्हणून मी थोडंसं जास्त करून घेते. मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं जे डेली रुटीन आहे तेच मी तुमच्याशी शेअर करत असते. तर दुसरी जी बॅच आहे तीसुद्धा मी आता इथं काढून घेते. छान असं भरपूर भजी झाले बघा. मध्यम आकाराचे 2 बटाटे होते खिसलेले आणि त्याच्यामध्ये मी भगरीचं पीठ घातलेलं होतं, त्याच्यापासून भरपूर अशी भजी तयार झाली आहेत. एक प्लेट भरून भजी तयार झाली बघा.
बघा इथं छान असे भजी तयार झाले. तर आता भजी वगैरे खाऊन मी घेतले आणि लगेचच इथंही आपल्या आपल्या कामाला लागले. तर इथं ही जी साडी आहे याच्यातील ब्लाऊज शिवायचा आहे आणि साडीसुद्धा पिकोफॉल करायची आहे. पहिल्यांदा मी ब्लाऊज पीस कट करून घेते. तर छान असं नंतर मग अस्तर, आता या ब्लाऊज पीसमध्ये तुम्हाला सांगते, तर हा अर्जंट शिवायचा होता आणि माझ्याकडे काय अस्तर शिल्लक नव्हता, म्हणजे होता तो 80 सेंटीमीटरचा होता आणि हा ब्लाऊज जो आहे तो मोठ्या मापाचा ब्लाऊज आहे, 40 साईजचा हा ब्लाऊज आहे आणि 80 सेंटीमीटरचा अस्तरचा पीस माझ्याकडे होते. मग आता काय करायचं, आणि कसं आहे याची बाही उंचीसुद्धा जास्त होती, त्याच्यामुळे 80 सेंटीमीटरमध्ये 40 साईजचा ब्लाऊज बसणं अशक्यच आहे. तर मग मी काय केलं, तुम्हीसुद्धा स्टिचिंग करत असाल तर ही आयडिया नक्की वापरा. जर समजा कमीत कमी कपड्यामध्ये तुम्हाला मोठ्या साईजचा जर ब्लाऊज कटिंग करायचा असेल, स्टिच करायचा असेल तर काय करायचं, त्या साईजच्या ब्लाऊजचा अगोदर पेपर कटिंग करून घ्यायचं. पेपर कटिंग केल्यामुळे काय होतं, आपल्याला ब्लाऊज पीस जो आहे ना तो ॲडजस्ट करता येतो, म्हणजे आपल्याला जिथे पाहिजे तिथे ते पॅटर्न ठेवून कटिंग करून घेता येतं आणि त्याच्यामध्ये आरामात तसं म्हणता येणार नाही, पण आपल्याला त्याच्यामध्ये ब्लाऊज बसवता येईल. आणि कस्टमरला पण आपल्याला वेळेत ब्लाऊज देता येईल. आणि तुम्हालासुद्धा ही ट्रिक माहीत असावी, म्हणजे जर तुम्ही नवीन स्टिच वगैरे करत असाल तर अगोदर पेपर कटिंग करून घ्या. थोडंसं काही आपलं एक 5 मिनटं वेळ जास्त जाईल एवढी, ह्या व्यतिरिक्त काही होणार नाही, पण आपलं ब्लाऊज जो आहे तो होऊन जाईल. तर इथं मी अगोदरच पेपर कटिंग करून घेतलेलं होतं आणि ब्लाऊज कटिंग मग करून घेतला आणि नंतर मग लगेच स्टिच पण करायला घेतला. तर ब्लाऊज हा लगेच द्यायचा होता, त्याच्यामुळे लगेच मी इथं स्टिच करायला पण घेतला, कारण नंतर संध्याकाळी आमच्या इथं आजच संध्याकाळी कडाकणी आणि धपाटी पण करतात, तर ते पण मला करायची होती. म्हणजे संध्याकाळी कडाकणीची माळ घटाला घालायची आणि धपाटी जी आहे ती नैवेद्याला ठेवायची, असंच असतं आमच्या इकडं तरी. तुमच्या तिकडं कसं असतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमच्या इकडं तर असंच असतं. तर ते पण मला मग करायचं होतं, घटाला कडाकण्यांची माळ घालायची होती. तर हे काम आवरून लगेच मग मी ते करणार होते. तर इथं माझं सगळं आता हे ब्लाऊज स्टिच करून झालेलं आहे, साडीसुद्धा पिको फॉल करून झालेली आहे. तर या कामातून हे एकदाच ओके करून ऑर्डर ठेवलेली आहे. बघा मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे, 40 साईजचा, तर तो इथं मी स्टिच केलेला आहे.
तर आता हे व्यवस्थित इथं ठेवून देते आणि नंतर लगेच आपलं इथं कडाकण्याचं पीठ इथं मी मळून घेतलेलं आहे. कडाकण्यासाठी मी काय केलं आहे, मैदा घेतलेला आहे, 2 वाटी मैदा, त्याच्यामध्ये थोडंसं गरा मिसळलेला आहे आणि थोडंसं अगदी मीठ टाकलेलं आहे. आणि काय केलं, हे जे पीठ आहे ते मी साखरेचं गोड पाणी केलेलं होतं त्याच्यामध्ये मिसळलं. आता 2 वाटी मैदा घेतला आहे म्हटल्यानंतर 1 वाटी साखर घेतली आणि ती पाण्यामध्ये विरघळवली आणि त्याच्यामध्ये हे मळून घेतलेलं आहे. आणि नंतर मग गव्हाच्या पिठाची सुद्धा कडाकणी आमच्या इकडं करतात, गुळाच्या पाण्यामध्ये मळतात. पण मी दरवर्षी त्याच पद्धतीने करते, म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये. पण ह्या वर्षी म्हटलं चला ह्या वर्षी जरा वेगळं मैदा आणि साखरेपासून करूया. खरं तर गव्हाचं पीठ आणि गूळ हेच पौष्टिक आहे आपल्यासाठी. तर हे बघा इथं मी हे पीठ छान असं मुरलेलं आहे आता, म्हणजे मळून 15 ते 20 मिनटं झाली आणि इथं धपाट्याचं सुद्धा पीठ मळून ठेवलेलं आहे. तर दोन्हीही आता करून घेते. पहिल्यांदा कडाकणी करून घेते, म्हणजे तिखट तळून नंतर मग गोड तळायचं म्हटल्यानंतर तिखटाचा वास सगळा गोडाच्या पदार्थाला लागतो, म्हणून अगोदर गोडाचा पदार्थ करून घेते. तर पीठ चांगलं मुरलेलं होतं त्याच्यामुळे कडाकणी छान येत होती. तर कडाकणी जे आहे ते एकदम पातळ लाटली जातात, एकदम पातळ लाटायची आणि मैदा असल्यामुळे ते कसं थोडंसं आकसलं जातं, तर तसं होऊ नये म्हणून एकदम पातळ लाटायची. आणि नंतर मग त्याला मी असं बघा दोन्ही साईडला 2 होलसुद्धा पाडून घेते, म्हणजे आपल्याला नंतर माळ करायला सोपं जाईल. तर या पद्धतीने कडाकणी करून ठेवते. आणि त्याच्यावरती मी आपला मॅगी खायचा जो चमचा असतो ना बघा, तर त्याने 2-3 ठिकाणी ठसे उमटवून घेतलेले आहे. त्याच्यामुळे काय होतं, कडाकणं फुगत नाही आणि कडाकणी ही कडकच असावी लागतात, तरच त्याची क्वालिटी छान लागते, टेस्ट वगैरे. तर असं पटपट असं मी करून घेते. तेल इथं तापायला ठेवलेलं आहे आणि एवढ्या पिठाचीसुद्धा भरपूर होतील, तर बघू जास्त झाली तर मी थोडंसं पीठ ठेवणार आहे. सगळ्या पिठाची एकदम करणार नाही, नंतर मुलांना गरम गरम करून देता येतील. तर छान अशी कडाकणी होत होती. इकडं मी लाटून पण ठेवत होते आणि नंतर मग धपाटे पण करून घेणार आहे. तर धपाटे जे आहेत ना ती थोडीशी तळून करणार आहे आणि थोडीशी हाताने थापून करणार आहे. तर थापून पण आवडतात आणि तळलेली पण आवडतात, त्यामुळे दोन्ही पद्धतीची थोडी थोडी करणार आहे. तर इथं मग मी करून घेते. तर असलं की नाही मुलांना असं मोकळ्या वेळेत खायला आवडतं बघा, म्हणजे तळलेली धपाटी म्हणा, तळलेली धपाटी पण टिकतात बरं का, 3 ते 4 दिवस आरामात टिकतात तळलेली धपाटी. नंतर ही कडाकणीसुद्धा खूप दिवस टिकतात, म्हणून थोडंसं जास्त केलं तरी चालतं, काही हरकत नाही, मुलं आवडीनं खातात.
तर तुमच्या तिकडं मैत्रिणींनो असंच असतं का, ते पण मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर छान असं इथं कडाकणी आपली कढई भरून तयार झालेली आहेत. मस्त अशी पातळ कडाकणी, कडक कडाकणी नावाप्रमाणे तयार झालेली आहेत. तर नंतर आता लगेच मी धपाटे पण करून घेते. तर आता इथं तुम्हाला मी स्पीडमध्ये दाखवलेलं आहे. तर काय होईल, स्लोमध्ये दाखवायचं म्हटलं की व्हिडिओ खूप मोठा होतो आणि नंतर तुम्हीच म्हणसाल किती मोठा व्हिडिओ केलेला आहे. त्याच्यामुळं मी एकदम फास्टमध्ये स्पीडमध्ये तुम्हाला दाखवत आहे. तरी छोटी छोटी धपाटी तळून किंवा थापून पहिली दोन जे आहेत ना ती मी नैवेद्यासाठी करत होते थापून. तर छोटी छोटीच केलेली होती म्हणून ती छोटी थापून केलेली आहेत नैवेद्यासाठी. नंतर तळूनसुद्धा मी करणार आहे. तर तळून करताना पण एवढाच आकार ठेवणार आहे तळायची आणि नंतर जी खायला जी करायची आहे ती मोठी थापून करायची आहेत. तर म्हणून इथं मी फास्टमध्ये तुम्हाला दाखवलं. तर इथं आपलं सगळं धपाटी कडाकणी वगैरे सगळं होत आलेलं आहे. आणि इथं मी कडाकण्यांची माळसुद्धा केलेली आहे, ती देवीला म्हणजे घटाला इथं बांधते. आणि छान असं आता इथलं आपलं सगळं झालेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मैत्रिणींना? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.